Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पट्टण कोडोलीत शिक्षकदिनी कन्या शाळेला भेटवस्तू देत सामाजिक उपक्रम. हातकणंगले तालुक्यात 5 सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वच शाळांमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थी आपापल्या वर्गात शिक्षक बनून विद्यार्थ्यांना शिकवताना दिसून आले. पट्टण कोडोली येथे जिल्हा परिषदेच्या कन्या विद्या मंदिरात या शिक्षक दिनी एक अनोखा उपक्रम पाहायला मिळाला. या शाळेत शिकत असणाऱ्या खनवंती नवला लखाई या विद्यार्थिनीचे पालक नवला लखाई यांनी शाळेला आपल्या आईंच्या स्मरणार्थ आणि आपली मुलगी खनवंती ही या शाळेत शिकत आहे त्याची आठवण राहावी म्हणून शाळेला एक तिजोरी, श्री विठ्ठल बिरदेव महात्म्य ग्रंथ, ब्लूटूथ लाऊडस्पीकर, 5 भांडी आणि विविध प्रकारची झाडे भेट स्वरूपात दिली आहेत. त्यांच्या पत्नी सौ भागीरथी नवला लखाई ह्या शाळा समितीच्या अध्यक्षा असून लखाई दाम्पत्याने केलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रावसो विठांना यांनी या शाळेतील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतील काही जुन्या आठवणी सांगितल्या. यावेळी नवला लखाई आणि भागीरथी लखाई यांचा शाळा परिवाराकडून सन्मान करण्यात आला. यावेळी दीपक तोडकर, सिद्धराम भानसे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला सरपंच भाग्यश्री कोळी, पंचायत समिती सदस्य अरुण माळी, ग्रामपंचायत सदस्य शरद पुजारी, सदस्या मीनाक्षी रुकडे, भारती तोडकर, कामांना बिरू धनगर, गुरुजी आदींसह मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका आशा कोरे यांनी केले, तर आभार तळसंडेकर सर यांनी केले.